मी आज बनवणार आहे स्पेशल, तर ते आहे आपलं तीळ गूळ आणि शेंगदाण्याची पोळी. तर हे बघा, मी इथे घेतले आहे शेंगदाणे आणि त्याचबरोबर गूळ आहे. गुळाला छान थोडंसं ठेचून घेतलं आणि मग त्याच्यामध्ये थोडेसे शेंगदाणे, गूळ, कच्चेच होते शेंगदाणे आणि गूळ, मी त्याला काही परतलं नाही, भाजलं नाही, काही नाही. आणि सोबत गूळ घेतलं, त्याला ठेचून घेतलं. तुमच्याकडे बारीक गूळ असेल तर ठीक आहे, नसेल तर काही हरकत नाही, त्यालाच थोडंसं ठेचून बारीक करायचं आणि मिक्सरमध्ये क्रश करून घ्यायचं, जसं मी तुम्हाला समोर दाखवलं तसं. हे बघा अशा प्रकारे. आणि आता इथे कणिक मळून घेणार आहे मी. त्याचसोबत आणखी आपले दुसरे काम आहे. आता मुलं गेली आहेत ट्युशन्सला, तर मुलं ट्युशनवरून येतील, तर आता रात्री आपलं म्हणजे जेवण तयार असावं, म्हणजे ते ट्युशनला गेली आणि येतपर्यंत मी ट्युशनला गेली की स्वयंपाक करायला लागते आणि येतपर्यंत आपला स्वयंपाक तयार असतो. तर आता मी बनवणार आहे मुगाची डाळ आणि त्याचबरोबर एकीकडे भात ठेवणार आहे, एकीकडे मुगाची डाळ ठेवणार आहे आणि एकीकडे पोळ्या. तर आपल्याला भाजी आज स्पेशल बनवायची नाही आहे, कारण आज पोळ्यांमध्येच आपण काहीतरी नवीन करणार आहोत. म्हणजे सगळ्यांकडे गुळाची पोळी बनत असेल तर, पण मी तीळ गूळ आणि शेंगदाणे त्यातही मी कच्चे ठेवते, कारण मला असे भाजलेले तीळ आणि गूळ, भाजलेले तीळ आणि शेंगदाणे तसे फारसे त्याची ते आवडत नाही, मला असेच छान वाटतात आणि असे छान बारीकसुद्धा होतात ते.
तर चला मी एकीकडे ठेवून देत आहे. आज काळे मूग बनवणार आहे शिलटेवाले. तर काळे मुगाची डाळ बनवणार आहे. त्यासाठी मी काळे मूग घेतले, छान स्वच्छ धुतले, त्याच्यामध्ये 2 मिरच्या, एक टोमॅटो आणि 2-3 लसणाच्या कड्या ज्या होत्या त्या टाकल्या. त्याचसोबत मी त्याच्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं तेल टाकलं आणि कुकरचं झाकण लावून देते. हे बघा, तेल टाकलं, हळद टाकलं आधी, आता तेल टाकले आणि आता झाकण लावून देते. सोबत मी एकीकडे ठेवला होता भात मधल्या गॅसवर, या शेवटच्या गॅसवर कुकर आहे त्याच्यामुळे तुम्हाला दिसत आहे. आणि मधल्या गॅसवर मी ठेवला होता भात, तिथे मी मीठ टाकून ठेवलेलं. आणि आता आपली आहे पोळ्यांची तयारी सुरू. तर त्याआधी मी तुम्हाला छान छोट्या छोट्या टिप्स आणि ट्रिक्स देईल, तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. तर किचनमधलं, तर किचन आता आपण करणार आहोत, म्हणजे अगदी लवकर स्वयंपाक होतो आणि जास्त वेळही लागत नाही. तर आमच्याकडे असं होतं, मुलं आता ट्युशन्समधून आलेली आहेत जवळपास आणि माझा स्वयंपाक म्हणजे आता त्यांना भूक लागलेली आहे असं म्हणू शकतो. आज थोडा वेळ झाला मला, कारण मी अशीच नुकतं TV पाहत बसलेली. तर मी आता मळून घेत आहे कणिक. आपल्याला बनवायचे आहे शेंगदाणे तिळाच्या पोळ्या बनवायच्या आहेत तिळगुळाच्या. तर आता मी ते मिश्रण तर करून आहे, आता कणिक मळायची आहे. तर कणिक मळायला एक त्याच्यामध्ये सोप म्हणजे जेव्हाही आपण कणिक मळतो तेव्हा त्यामध्ये त्या कणिकेमध्ये थोडंसं मीठ टाकायचं, कारण काय होतं, आपण गुळाची पोळी बनवतो त्याच्यामध्ये तर आपण मीठ टाकू शकत नाही, ऑलरेडी गुळामध्ये मीठ असतं, पण तीळ शेंगदाणे जे असतात आणि जेव्हा आपण बनवतो ती गोड असते, म्हणून थोडंसं कणकीमध्ये थोडंसं पीठ टाकायचं, मीठ टाकायचं, सॉरी, त्या पिठामध्ये मीठ टाकायचं आणि छान त्याचा गोळा मळायचा. तर आता याला छान मी अशी म्हणजे छान अशी, आणि ही कणिक मळताना म्हणजे पीठ म्हणा कणिक म्हणा, तर आमच्याकडे विदर्भात कणिक जास्त म्हणतात, तर चला कणिक म्हणा किंवा पीठ म्हणा गव्हाचं, तर ह्या पिठाचं जे आहे तर हे बघा अशा प्रकारे छान जाडसर याची कणिक म्हणजे जे पीठ आहे ते छान जाडसर मळून घ्यायचं आणि म्हणजे कडक थोडंसं, म्हणजे जसं आपण जेव्हा त्याला असं बोट वगैरे लावतो तेव्हा त्याला थोडं आपलाच प्रेशर लागला पाहिजे, दाब लागला पाहिजे, तेव्हाच ते आतमध्ये असं थोडंसं असं म्हणजे हे झालं पाहिजे. तर तेवढं ते छान कडक मळायचं, म्हणजे खूप एवढं नरम नको की ती पोळी चेलून जाईल असं नको, कारण गुळाची पोळी असते, गूळ वगैरे आणि ते शेंगदाणे वगैरे असतात, ते शेंगदाणे खूप काही मी अशी खूप पातळ म्हणजे त्याचा खूप बारीक भुगा नाही करत शेंगदाण्याचा आणि तिळाचा, जसं आपण तिळगुळ खातो त्याप्रमाणे नाही करत. मला छान थोडेसे शेंगदाणे असे दिसणारे आणि असे क्रश केलेलेच आवडतात, तर मी थोडंसं हलकंसं फिरवून घेते मिक्सरमध्ये, हलकंसं म्हणजे तरी बऱ्यापैकी जेणेकरून पोळी फुटली नाही पाहिजे एवढंसं असं फिरवून घ्यायचं. आणि तुरंत मी कणिक मळलं की पोळ्या टाकायला घेते, कारण काय होतं थोडा वेळ जर आपण कणिक मळून ठेवली ती खूप नरम येते. तशी फक्त आपल्याला साधी जेव्हा आपण चपाती पोळी बनवतो ना तेव्हा तशी कणिक हवी, पण गुळाची पोळी बनवताना हे एक टिप्सच आहे तुमच्यासाठी की जेव्हा तुम्ही गुळाची पोळी बनवाल तेव्हा ती पीठ जे आहे ते थोडं कडक मळायचं आणि सोबतच आपले जे सगळं सामान वगैरे आहे सगळे घेऊन ठेवायचं, तवा गॅसवर मांडायचा, मीडियम फ्लेम असू द्यायचा तव्याचा, आणि सोबत एक आपल्याला दोन्ही साईडनी प्लेन असलेला एक चम्मच पाहिजे, सोबत एका साईडनी आपल्याला तेल हवं आहे, कारण मी आता तेलाची बनवणार आहे, तुपाची नाही, कारण मुलं ज्यांना पाहिजे ते वरतून तूप टाकून खातील. आयू, मी आणि त्याचे पप्पा आम्ही तिघंही तूप खातो, फक्त पिऊ खात नाही, त्याच्यामुळे पिऊ तेलाची खाऊन घेते असं आहे. आणि बघा मस्त पोळीमध्ये मी मिश्रण भरलं सारण आणि त्याचे छान गोळे केले आणि अलगद मी त्या हलक्या हाताने छान पोळी लाटून घेतली अशा प्रकारे. आणि मीडियम गॅसवर मी म्हणजे फ्लेम होतं त्याचं, तेव्हा त्याच्यावर मी टाकली तव्यावर. छान दोन्ही साईडनी भाजून घ्यायची, जाळायची नाही आणि सोबत ती लवकर जळते, त्याच्यासाठी मी म्हणते की गॅसचा जो फ्लेम आहे तो कमीच ठेवायचा, जेणेकरून ती पोळी छान तापेलही आणि छान होईल आणि करपणार नाही. आणि गुळाची पोळी लवकर करपते आणि लवकर ती मग करपली की कशी तरी वाटते, त्याच्यामुळे ती करपू द्यायची नाही, ती छान अशी हेच ठेवायची. आणि जेव्हा आपण पोळी टाकतो ते एका साईडने भाजत आहे तोपर्यंत दुसऱ्या साईडने तेल लावून घ्यायचं आणि मग तुरळक पलटवून घ्यायची. पलटवल्यानंतर आणखी एकदा छान तेल लावून घ्यायचं. पोळी दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसते आणि खायलासुद्धा खूप चविष्ट लागते. तर अशा प्रकारे मी सांगितल्याप्रकारे तुम्ही पोळ्या बनवा. इथे आयूला लागली होती भूक, तर आयू मला तीन तीनदा येऊन विचारतं मम्मी झालं का, कारण त्याला खूप आवडते गुळाची पोळी. आणि आज बनवण्याचं कारण हेच झालं की त्याला सर्दी झाली आहे आणि जेव्हा तिळगुळाच्या पोळ्या आपण खातो, आता पाऊस सुरू झालेला आहे, म्हणजे पाऊस ऊन आमच्याकडे असं सुरू आहे आणि पाऊस सुरू झाला की मग हे प्रॉब्लेम होता, सर्दी खोकला ताप. तर त्याच्यामुळे तिळगुळाच्या पोळ्या बेस्ट ऑप्शन आहे की आपला कफ वगैरे आहे तो बिलकुल काढतो. त्याच्यामुळे तुम्ही जेव्हा तुम्हाला सर्दी वगैरे होईल तेव्हा तुम्ही गुळाची पोळी खा, कारण गुळामध्ये कफ मुळे कफ निघून जातो. तर आयूला आणि मला थोडं बरं नव्हतं वाटत, त्याच्यामुळे म्हटलं चला आज मस्तपैकी गरम गरम गुळाची पोळी आणि तूप खाऊया. तर मी इकडे पोळ्या टाकत आहे आणि एक एक जण पोळी घेऊन जात आहे. आयूला तर खूप घाई होती, आयू पहिलेच घेऊन गेला, त्याच्यानंतर त्याचे पप्पा आले, त्यांनीसुद्धा घेऊन गेले. तर अशा प्रकारे माझा आता बोलता बोलता स्वयंपाक झाला. गुळाच्या पोळ्या तुम्हाला 2-4 दिसत असेल, पण मी खूप बनवल्या होत्या आणि सगळ्यांचे जेवण झालेलं आहे. सगळ्यांनी आधी पोळ्याच खाल्ल्या. मिस्टर एकीकडे बसले आहे, आता ते भातावर आले आहेत, भात खात आहे आणि सोबत आयूसुद्धा बसला आहे. आयूने घेतली आहे तूप आणि पोळी. पिऊचं नुकतं ताट बघा, पिऊचं झालेलं आहे जेवण आणि आता मी जेवायचे आहे. तर पोळ्या भात वरण मस्तपैकी तयार आहे, तुम्हीसुद्धा या जेवायला आणि बाय फ्रेंड्स.